नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक स्वामी भक्त कसा असावा, स्वामींची भक्ती कशी करावी हे या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. या अध्यायाच्या सुरुवातीलाच हे सांगण्यात आलेले आहे की सकाळी उठल्या उठल्या सर्वात पहिल्यांदा स्वामींचे नामस्मरण करावे. म्हणजेच काय, तर आपण उठल्याबरोबर आपल्या मुखातून श्री स्वामी समर्थ हे नाम आले पाहिजे. यानंतर आपली आंघोळ वगैरे करून घ्यावी आणि त्यानंतर देवपूजा करावी. त्यामध्ये स्वामींचे षोडशोपचार पूजन करावे. मन एकाग्र करून जर मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करावा आणि फोटो असेल तर फोटोही स्वच्छ पुसून घ्यावा. महाराजांना अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावावा, सुगंधी फुले अर्पण करावीत, धूपदीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही रोजच्या रोज जे काही शाकाहारी जेवण घरामध्ये बनते त्याचा नैवेद्य दाखवू शकता. जर ते शक्य नसेल तर तुम्ही दूध साखर किंवा खडीसाखरेचाही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आपले हे पूजन झाल्यानंतर महाराजांना फळे किंवा तांबूल विडा अर्पण करावा असेही या अध्यायामध्ये सांगण्यात आलेले आहे. यानंतर महाराजांना मनपूर्वक नमस्कार करावा, महाराजांची स्तुती करावी, स्तवन गावे. हे स्तवन काय आहे हे सुद्धा याच अध्यायामध्ये देण्यात आलेले आहे. दिंडोरी प्रणीत जे श्री स्वामी समर्थ स्तवन आहे ते सुद्धा याच अध्यायामधून घेण्यात आलेले आहे. आता स्तवन म्हणजे काय, तर स्तवन म्हणजे स्तुती करणे. महाराज हेच ब्रह्मांड नायक आहेत, करता आणि करविता तेच आहेत. अग्नी, वायू, आकाश, पाणी, पृथ्वी, चंद्र, सूर्य, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्रदेवता, आठ दिशांचे रक्षक हे स्वामीच आहेत. महाराजांची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्या मार्गामध्ये जे षडविकारांचे अडथळे येतात ते जवळ येऊ नयेत अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. संसारात असूनसुद्धा स्वामींचे नामस्मरण सदैव माझ्याकडून होवो आणि माझे करता आणि करविता हे स्वामीच आहेत अशी महाराजांची स्तुती या स्तवनामध्ये केलेली आहे. महाराजांच्या कृपेने नेहमी शांती आणि आपल्याला समाधान लाभावे. आपल्यामध्ये खोटा अभिमान शिरू नये. आपण नेहमी महाराजांच्या नामस्मरणात, भजनामध्ये दंग राहावे. खोट्या आणि निरर्थक गोष्टींपासून आमचे मन लांब राहावे. नेहमी साधू सज्जन यांचे सत्संग लाभावे, सहवास लाभावा. जगामध्ये वावरत असताना कधीच कुठला विकल्प मनामध्ये येऊ नये आणि आपल्या मुखामध्ये नेहमी सत्याचाच वावर असावा अशी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्ही महाराजांची जी कोणतीही सेवा तुम्हाला करता येत असेल ती तुम्ही सेवा नक्की करावी. त्यामध्ये तुम्ही महाराजांच्या कोणत्याही चरित्राचे वाचन करू शकता, श्रवण करू शकता. अकरा माळी किंवा एक माळी तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तसेच या अध्यायामध्ये गुरुवारी उपवास करण्यास सांगितलेले आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. उपवास म्हणजे फक्त खाद्यपदार्थांचा त्याग करणे नव्हे, तर वाईट विचार, वाईट कृत्यांचाही त्याग करावा. उपवासाच्या दिवशी फक्त उपवासाचे खाण्यापिण्याचे पदार्थ न खाता आपण उपवास का केलेला आहे, कशासाठी करत आहोत याची जाणीव ठेवावी. उपवासाच्या दिवशी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करण्यामध्ये वेळ घालवावा.
महाराजांचे जे कोणते स्तोत्र मंत्र तुम्हाला येतात त्याचे पठण किंवा श्रवण करावे. महाराजांच्या चरित्राचे वाचन करावे. काहीही करणे शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण करावे. जे कोणी वर्किंग आहेत किंवा इतर काही कारणांमुळे इतर दिवशी महाराजांची सेवा करणे शक्य नसेल त्यांनी गुरुवारी तरी आपल्या गुरूंसाठी खास वेळ काढावा. महाराजांची जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा पूजन करावे. महाराजांचे जसे तुम्हाला शक्य आहे पंचोपचार षोडशोपचार तसे पूजन करावे. जे कोणी गुरुवारी हा उपवास करतात त्यांनी प्रदोषसमयी हा उपवास सोडावा. आता या उपवासाने काय होईल हे सुद्धा या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. अशा पद्धतीने उपवास करून स्वामींचे पूजन करणाऱ्या व्यक्तीची बुद्धी वाढेल. सत्य असत्य, योग्य अयोग्य काय आहे हे ओळखण्याची बुद्धी अशा साधकाला प्राप्त होईल. या अध्यायामध्ये एक महत्त्वाचा संदेश देण्यात आलेला आहे, तो असा की श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. याचाच अर्थ असा की श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनापासून अंतःकरणाने जो कोणी जप करतो त्याचे कल्याण स्वामी महाराज करतात. त्यामुळे उठता बसता चालता बोलता नामस्मरण करत राहावे. नामस्मरणाचे महत्त्व हे स्वतः स्वामी महाराजांनीही कित्येक वेळा सांगितलेले आहे. प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात, पण त्यावर एक जालीम उपाय आहे, ते म्हणजे महाराजांचे सतत नामस्मरण करत राहणे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कोणीही करू शकतो. स्त्री पुरुष किंवा कोणतीही जात धर्म याला असा कोणताही भेदभाव नाही. याशिवाय मानसपूजेचे महत्त्वसुद्धा या अध्यायामध्ये सांगण्यात आलेले आहे. मानसपूजा म्हणजे काय, तर कोणत्याही देवतेचे मनातून अप्रत्यक्षरित्या केलेले पूजन. या पूजेसाठी वेळेचे जागेचे असे कोणतेही बंधन नसते. कुठेही कधीही अगदी रात्री झोपतानासुद्धा, प्रवासात, ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही मानसपूजा करू शकता. प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था. मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तरीही मानसपूजा केल्यामुळे तुमच्या स्वामी सेवेमध्ये एकही दिवस खंड पडणार नाही. मानसपूजा केल्याने आपण स्वामींच्या अधिक जवळ पोहोचतो, त्यामुळे ही पूजा महाराजांना अतिशय प्रिय आहे. स्वामींची मानसपूजा कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. याशिवाय या अध्यायामध्ये असेही सांगण्यात आलेले आहे की महाराजांच्या कोणत्याही चरित्राचे तुम्ही वाचन किंवा श्रवण केले असता तुमच्या सर्व दोषांचा नाश होईल. त्यामुळे तुमच्याकडे गुरुलीलामृत असेल किंवा श्री स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा श्री स्वामी समर्थ भक्तिविजय, स्वामी समर्थ सप्तशती अशा महाराजांच्या कोणत्याही चरित्राचे वाचन तुम्ही नक्की करावे. शुद्ध मनाने केलेली भक्तीच महाराजांना जास्त प्रिय आहे. आणि जर तुम्ही महाराजांचे षोडशोपचार पूजन करत असाल पण तुमच्या मनामध्ये स्वार्थी भावना आहे आणि तुम्ही काही फायद्यासाठी महाराजांची पूजा करत आहात तर असा ढोंगीपणा महाराजांना कधीही आवडत नाही. अशा दांभिक लोकांकडे महाराज ढुंकूनही बघत नाहीत. त्यामुळे भक्तिभावाने अगदी तुम्ही महाराजांना पानं फुलं जरी अर्पण केलीत तरीही ती महाराजांना अतिशय प्रिय आहेत असे या अध्यायामध्ये सांगण्यात आलेले आहे.
याशिवाय या अध्यायामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची. याचाच अर्थ असा होतो की मी किती मोठा स्वामी सेवक आहे याचा अभिमान किंवा गर्व कधी बाळगू नये. मी इतकी सेवा करतो, इतक्या माळी जप करतो, हे करतो, ते करतो, हे कधीही चार चौघात सांगत बसू नये. कारण करता आणि करविता हे स्वामीच असतात. स्वामीच आपल्या भक्ताकडून ही सेवा करून घेत असतात, कारण आपल्या भक्ताला स्वामींना कर्ममुक्त करायचे असते. तुम्ही स्वामी सेवेचा निस्वार्थीपणाने प्रचार प्रसार नक्कीच करा, पण मी किती मोठा स्वामी सेवेकरी आहे यासाठी मी स्वामींची इतकी इतकी सेवा करतो हे कधीही लोकांना सांगत बसू नये. अशा भक्ताने स्वतःच्या सेवेचा गाजावाजा केल्याने त्याची भक्ती शून्य झालेली असते. असा महत्त्वाचा बोध या अध्यायामधून देण्यात आलेला आहे. त्यामुळेच नवीन सेवेकऱ्यांनी आणि स्वामी भक्तांनी आपण जे काही ग्रंथ पारायण वाचतो ते फक्त वाचू नका, त्यामध्ये ज्या कथा दिलेल्या आहेत त्यात देखील आपल्या समस्यांचे उत्तर उपाय सापडतात. जसे की श्री गुरुचरित्रात रुद्राक्षाचे महत्त्व सांगितलेले आहे. अशा प्रकारे प्रत्येक ग्रंथामध्ये काही ना काही उपाय तोडगे हे दिलेले असतात. फक्त शोध घेण्याची बुद्धी आपल्यात निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने नुसते पारायण किंवा चरित्राचे वाचन करू नका, तर ते समजूनही घ्या, त्यातले ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. अकल से खुदा पहचानो हे स्वामींचे वाक्य लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व कळाले असेल. स्वामींची भक्ती कशी करावी आणि एक स्वामी भक्त कसा असावा, त्याचे आचरण कसे असावे हे अतिशय सुंदर पद्धतीने या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.